नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सुंदर सकाळची सुरुवात ना चांगल्या आपल्या गार्डनपासून केली मी. अगदी फ्रेश असं वाटतं मला सुद्धा ना. आणि म्हणजे काल आपण मोड घातलेली मटकी होती का, त्याला सुंदर असं ना छान असं कर आलेत. तर कर आले ना की भाजी खूप छान लागते आणि पौष्टिक पण असतं बरं का. कर आलेली मटकी खाल्लेली म्हटलं. ह्यावेळेस मटकीमध्ये आपलं हिरवं वाटाणा आपलं भिजत घालावं, म्हणजे सुकलेलंच वाटाणे छान आपल्या मटकीला कर पण आले. आणि इकडं सईनं काल रात्री ना प्लास्टिक धुतलेलं, जेणेकरून तिला कवर घालायचं होतं म्हणे. तर मोठंच्या मोठं माझ्याकडे कशाच तरी कवर होतं, तर ते धुवून घातलेली बऱ्यापैकी सुकले रात्रीच घातल्यामुळं. आणि इकडं चहा ठेवलं ह्यांना आणि ह्यांना सुद्धा जायचं होतं मळ्याला. आणि मटकी जेवढे मला करायचे तितकं घेतले. म्हटलं इतक्यामध्ये सुकी आणि रस्सा दोन्ही बनवायचे. तर मटकी शिजत घालायच्या अगोदर मी हळद, काळं मसाला आणि मीठ असं घालून घेते. का घालते सांगू का, जसं म्हणजे शेवग्याची शेंग वगैरे आपण शिजवतो का त्यावेळेस जसं चव उतरते तसं मटकी चव उतरते. आणि जितकी मटकी पाहिजे तितकी घेतली, जितकी नाही तेवढं फ्रीजमध्ये ठेवायचं. आज एकादशी आहे पंधरा दिवसाची, सर्वांना सा-, खूप साऱ्या शुभेच्छा एकादशीची. तर आईची एकादश असते आपल्या घरात, तर आईंसाठी साबुदाणा वगैरे भिजत घातले. आणि इकडे ह्यांना लागले चहा दिलाय मी. चहा पिलं की ही जी लोखंडाची चूल आहे का, तर <laughs> आईच्या तोंडानेच ऐकूया.
हं?
आई, तेव्हा तुमच्या काळात बस वगैरे काय जास्त नव्हती, माहेरात बस बस एसटी.
काय? एसटी नव्हती.
आणि मग हे चूल तुम्ही आणली कसं कवट्यातनं?
रेल्वेने आणायची आपली तशीच काकडी रेल्वेने यायची.
<laughs> तर आमचे अण्णा वरडायचे मग काय पण त्या येताना. तर आई अशी चूल आणलेली, भरपूर वजन आहे बरं का हे चूल, जसं की जात. तर ही चूल आम्ही आत्ता कामाला आली, जी आपली जुनी चूल जुनी चूल होती का बघा, ते सगळे काढले तिथलं मागची, आणि शेगडी म्हणून आता वापरतो ह्याला. तर चालू आहे आपलं दूध. आणि मी म्हणते चूल आपलं लिपण्यापेक्षा छोटासा कट्टा करून हाय असं चूल ठेवायचं असं म्हणते मी. बघू काय होतंय. तर मूग काढले भाजायला, माझा आवरच तर आई म्हणले मूग भाजते. तर मूग भाजलं की नाही आपलं सुकं करायला येते, परत रस्सा बनवायला येते. आणि आपली मटकीची उसळ हा एक नंबर अशी आपली वापरून घेतली. आणि हळद मीठ टाकल्यामुळे ना ह्याला एक वेगळीच चव येते.
लोखंडाच्या शेगडीचं ते एक फायदा आहे. आणि की त्यात कोळसा असो नसो, एकदा ती शेगडी जर गरम झाली का तर त्या गरमीनंच ना आपलं दूध तापतंय, चहा ठेवा, चहा होतंय. इतकंच की खूप दिवसापूर्वीच आम्हाला म्हणजे सुचायला पाहिजे होतं. जसं की आम्ही इथे ह्या लेंटलवरती ठेवलेलं होतं, मग आपली चूल म्हणजे जी शेगडी पडले ना ती पडले म्हणून ऑप्शन म्हणून माझ्या लक्षात आलं म्हणून काढले, ते बरंच झालं. आणि शेंगदाणं मूग भाजायचं, जर आई नसेल तर मीच करते, तर आई असेल तर त्यां त्यांचं त्यांचं चालू असते, जसं की त्यांना पटत नाही तर एकसारखं त्यांचं ते भाजतात. आपण तर भाजतोच, पण त्यांच्या पद्धतीनं त्यांना थोडंसं बरं वाटतं. आणि एकदम मूग शेंगदाणे जे काय आहे ते सगळं मी चुलीवरतीच करून घेते, जेणेकरून तुम्हाला सांगू का एकतर गॅसची बचत पण होते आणि आपल्याकडं जळण पण आहे आणि पटकन होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी इथं बोलपर्यंत आईचं अर्धा किलो मूग भाजून सुद्धा होते एका मिनिटात. आणि लागलंच ना संध्याकाळी, म्हणजे कालच केले जे मटकीचा आपला रस्सा होता का, तर मी दुपारी जेवण केल्यानंतर गरम करून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर ह्याचं म्हटलं थालीपीठ करावं, तर भाज्या वेस्टेज जायला नको. आणि मुलं पण खूप आवडीनं खातात थालीपीठ आणि मला पण आवडतं. आणि असंही आज आईचं एकादस आहे, त्यामुळे दुसरा कुठला नाश्ता पण करता येत नाही. मस्तपैकी सईपरी मला ह्यांना थालीपीठ करायचं स्वयंपाक झाल्यानंतर. आणि मटकीची उसळ आणि मटकीचाच रस्सा बनवणार आहे आज मुलांसाठी. आणि आज मी तर आईने बघा मूग असं भाजले एक सारखं आपलं, तर वास एक नंबर येतो मूग भाजताना. आणि उठल्या उठल्या सईबाई आपल्या इथं आले. आई आजी काय करतात बघण्यासाठी. आधीची चूल होती सईबाई तिथं, हा. तर आज हे सगळं जे चूल काढलेलं आहे ना पूर्वीचं, तर हे सगळं विठा वगैरे बाहेर नेऊन ठेवायचंय. सई ते तार दे ग, किती झिजलंय आपण सांगूया ग ते सळई सळई किती झिजले बघा आई ती सळई
हं?
सळई अगरबत्तीच्या काडीवाणी झाले.
खाली सग
एक दे एक
त्याला तीन वेळा घातल्या शिगडी.
त्याला ना
हं, सळ्या काढून आणि शिगडी, सळ्या काढून आणि शिगडी.
<laughs> झिजले.
ही आधी आणि ही आता.
या ही आता हे गेल्या वर्षी आई आजीने बदलले म्हणते ही.
चांगली रखडी.
ही तर बघा आई अगरबत्तीची काडी झाले.
हा, आजी म्हणली ही बदलली असेल, पण तेवढी सळी होती आणि एवढी झाली.
<laughs> हा हा एवढी होती, एवढी जाड होते, <laughs> एवढ्याची एवढी झाली अगरबत्तीची काडी. म्हणजे मी आणि आईनं एवढं ह्याला झिजवले. तर आता बघू नवीन घालायचं काय होतंय, किंवा अशी शेगडी विकत आणावी.
कधी बी आता चार वर्ष झाले सिनेमावरून मरायच्या मरायच्या अगोदर घातली नाही का, झालं चूल कधी नव्हत्या, चूल कधी नव्हत्याच.
हा अण्णा वारून चार साडेचार वर्ष झाले की. हा <laughs> आमच्या अण्णा खूप जुन्या पद्धतीचे होते.
झिजले किती बघते.
झिजली झिजली. चला मूग आईचं झाले भाजून सगळं पूर्ण, तर लगेच चपात्या वगैरे बनवून घेतो.
जुनच नाही
आ
सारखं कोळसं घालून ठेवतोय.
होय की, त्याचा उपयोग पण खूप छान आहे आणि म्हणजे टेस्टी लागतं बरं का ह्याच्यावरचं जेवण.
कधी करताय का बाई आत बाहेर म्हणते शिना.
<laughs> होतंय म्हणायचं तर माझी नणंद म्हणते आत बाहेर आत बाहेर कधी करता स्वयंपाक.
सवयच पडून गेली आम्हाला म्हणते सारखं.
आ आपल्याला सवय पडली आई.
माझ्या ह्यानं तुलाच पडली आता.
मग काय तर सुरुवातीला वाटायचं की आता आम्ही चुलीवर स्वयंपाकाची मला पण सवय नव्हती आधी, तिथं आल्यानंतर झाले. तर काय चला आई, खाण्यासाठी हिरवं मूग चांगलं का पिवळं?
पिवळं चांगलं देशी. कालवण हा कालवण चांगलं होते पण किडते ते शेंगा.
देशी पिवळं आहे व्हय. हा आळ्या पडते त्या का?
किडा लय त्यावर पडतो.
मग आपण पण हिरवाच पेरूया काय मग?
हिरवंच पिवळं.
तर आई म्हणते हे हिरवं नाहीये देशी, दिसायला चांगलं दिसतंय पण दिसायला चांगलं दिसतंय का नाही, पण पिवळ्याला लगेच कीड पडते.
हा दिसायला चांगलं पण.
बघू आता आपलं कुठलं पेरायचं होतंय. तर मस्त असं आपलं थालीपीठ झालंय. मटकीच्या आपल्या डाळीचं एक नंबर लागणार आहे थालीपीठ. तर सॉस बरोबर आम्ही खाणार. तर ह्या तव्यामध्ये ना आपलं चपाती झाल्या, थालीपीठ झालं आणि गरमागरम थालीपीठ आहे. आधी म्हटलं तवा उतरायच्या अगोदर आपली मटकीची उसळ बनवावी. आणि मटकीमध्ये जेव्हा आपण शिजत घालतो का त्याच वेळेस आपण थोडंसं मीठ वगैरे घातलेलं असतं, तर मीठ थोडंसं कमीच वापरायचं. तर दोन्ही करायचं रस्सावीत आपलं मटकीची उसळ. तुम्ही बोलचाल की मटकीची उसळ पुरेल का, तर इतकी पुरते. मुलं तर दुपारी जेवण नसतात काय नाही, आणि मी आणि हे आता दोघंच असणार. आणखी एखादं आईंना परत बनवायची खिचडी. तिथे जा की आंघोळीला परू थालीपीठ खाऊन. तर इतकं आम्हाला दोन वाट्या रस्साला मटकी बस होते. तर अशा पद्धतीनं मी तर उसळ करते बरं का. आणि ह्याला अशी छान एक वाफ काढायची, दिसायला पण छान दिसते हे उसळ आणि खायला पण टेस्टी लागते. कारण का टेस्टी लागते सांगू का, जेव्हा नॉर्मलची थोडीशी उसळ शिजवून घेतो ना त्यावेळेस आपण मीठ तिखट घातलेलं असतं आणि ते त्याच्यामध्ये मुरलं जातं, त्यामुळे हे उसळ अगदी टेस्टी लागतं. आणि दुसऱ्या पद्धतीचं भाजून जे मटकीची उसळ करतो ना, थोड्या वेळानं शाळेत गेले ना थोडंसं कडक होतं ते उसळ, त्यामुळे मग मुलं मग खायला नको म्हणतात. तर अशा पद्धतीने करते मी. थोडंसं मीठ आणि झाकून घेणार आणि थोडंसं मीठ, जास्तीचं काय नाही, आणि वाफ काढून घेते. आणि आम्ही पण आता छान थालीपीठ आणि सॉस खाऊन घेतो मस्त गरम गरम, पोरं पण आवडतात. हो काही परीच खेळायचं तोच तर राहू द्या, तिला येत नाही खेळायला. हा लांड होते. आणि पेरणीची तयारी
ती दुसरी एक रशी होती कुठं आहे?
ते दुसरे
दुसरी एक तांबडी रशी होती.
ही बसत नाही का तोपर्यंत धर.
सईपरीची शाळा तर चालू झालीच आहे. म्हटलं गेल्या वेळेस जे त्यांचं सिलेबस जे वह्या वगैरे होते मी तसंच ठेवलेली, कारण की कामाला येतील. तर आता त्यांचं सिलेबस पण बदललं आहे आणि जे काही वह्या आहेत ते सगळं काढून घ्यावं आणि त्यांच्यासाठी कप्पा तयार करून घ्यावं. जसं की वरचा कप्पा साईला द्यायचा आणि खालचा कप्पा परला द्यायचं. तर तसं माझं नियोजन चालू आहे. जे जे काही आहे ते सगळं बाजूला काढून ठेवायचं, जे लागतंय ते त्यांना विचारून ठेवायचं. म्हटलं आता बसल्या बसल्या इतकं सकाळचं आपलं काम करून घ्यावं. एक एक काम उरकलं की सगळं होऊन जातंय आणि मुलांना पण इझिली सापडतं. कुठले त्यांची वही असो, पेनपट्टी काही असेल ते असेल. पेनपट्टी ठेवण्यासाठी एखादं एक प्लास्टिकचा डबा ठेवावं म्हटलं, जे काही असेल त्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं. स्टोअर करून ठेवलं की त्यांना लगेच घेता येतं. आणि तसंच माझं पुसापुशी पण चालू आहे. आई म्हणत होत्या की तिथं पेपर वगैरे टाक. मी म्हटलं पेपर टाकण्यापेक्षा आहे असंच आपलं वह्या पुस्तकं ठेवायचं. म्हणजे मुलं कसंही घेतात कसंही ठेवतात, त्या नादानं खालचं जे आपण पेपर अंतरलेलं असतं तर ते पेपर फाटून जाईल. तर बरंच असं त्यांचं ना गेले अचानक ना जतला जायचं ठरलंय. तर सईपरी गेले शाळेला, ते तर जायच्या अगोदरच आमचं ठरलं तर एक बरंच झालं. म्हणजे त्यांना पूर्ण माहिती दिली की मग परी अजिबात रडत नाही कुठे जाताना. गेल्या वर्षी काय व्हायचं, कुठं का जाईना परी प्रॉपर पाठीमागं लागायची. तर त्यांना सांगितलंय चालू आहे आम्ही. तर काय काय घ्यायचं होतं ताईंना, उन्हाळ्यात दिले होत्या शेवया, तरी पण सगळ्यांना मुलांना शेवया वगैरे आवडतात. म्हटलं शेवया थोडंसं परत एकदा चिंच घेतलंय. चिंच कसं आपल्याला आता खेडेगावात आपण राहतो म्हटलं ह्याला त्याला आपल्याला देत असतात आणि भरपूर असं चिंच साठली होती. थोडं चिंच आणि गहू वगैरे ताईने घेऊन जायचं असं. आता मोठी गाडी घेऊन चाललंय म्हटल्यानंतर तर का चाललं हे कारण मला पण माहिती नव्हतं. म्हणजे रिझल्ट आलाय स- श्रुतिकाचा असं मला माहिती होतं, पण जावायचं आहे असं काही मला माहिती नव्हतं बरं का जतला. आणि आई पण खूप दिवस झाले म्हणत होते, जातानाच ताई म्हणत होते ना एखादे दिवस येऊन जा येऊन जा राहायला येऊन जा, पण राहायला काय जमत नाही आईंना. कारण की काय होते पेरणी वगैरे चालू आहेत, काही अनुभव असतात आईंचे, अनुभव सांगतात. दुसरी गोष्ट आजारी पडतात आई तिथे गेले की, त्यामुळे राहायचं काय नाही, लगेच जायचं की थोड्या वेळ बसायचं आणि यायचं घरी. आणि श्रुतिकाला सी ई टी तर सी ई टीला मला वाटतं त्र्याण्णव का चौऱ्याण्णव टक्के तिला मार्क पडलेत, भरपूर असं मार्क पडलेत बरं का. तर तिला असं गिफ्ट देण्यासाठी आम्ही असं चाललोय, सरप्राईज आहे तिच्यासाठी. तर सकाळी सनी ना सांगोलवरून येताना जेव्हा युरिया आणत होते ना त्यावेळेस मोबाईल आणलाय श्रुतीसाठी खुश होऊन मामांनी. तर ते मोबाईल तिला गिफ्ट म्हणून आम्ही द्यायला चाललोय. तसं गहू ह्या कणगीत आहे, तर ताईंना गहू घेऊन जायचं आहे. तर बरेच जणांचे प्रश्न होते ना, तर ह्याच्यामध्ये सगळं धान्य नीट राहते का व्यवस्थित, तर आज दाखवायला मिळते मला. धरू का इकडं? हम्म, धरा. तर असे टोपण असतात, तर टोपण व्यवस्थित अलगद असं आम्ही ठेवतो खाली. आणि धान्य थोडं असेल तर ह्याच्यामध्ये असं वतून देतो. आणि असं दोन तीन प्रकारचं जर असेल तर असं ठेकी भरून ठेवतो, काही सुद्धा होत नाही. बघू शकता पूर्ण असं कोरडं आहे. आई कुठलं ठिकं काढायचं आहे ते त्यांना सांगा म्हणजे उचलायला.
ती ती बुटकं सोडून बघ
आणि दोन तीन प्रकारचे गहू आहेत ना, त्यामुळे मग आम्ही असं ठेवतो आणि व्यवस्थित ठेवतो आणि कीड वगैरे काही लागत नाही. आणि काम झालं की पटकन झाकून आपलं कुलूप लावून ठेवतो. तर इथं त्यांसाठी चालले काढायचं. जे काय आपण लावलेलं होतं ना जास्वंदाचं, बघू शकता छान असं इथं फुटलंय ह्याला. आणि उन्हामध्ये ना हे ड्रम इतकं चटका देते ना, भरपूर असं चटका देते, पळते भरपूर. ऊन सावलीचा खेळ चाललाय. आणि तर जाण्यासाठी निघालोय. तर इकडं पण का ना भरपूर पाऊस झालाय बघा. खरं पेरण्या कुठे झाल्या दिसत नाही ते आई, पेरण्या झाल्या दिसत नाही त्या पेरण्या.
हा? नाही ते अजून पेरत नाही का?
हा इकडं पण नाही, मार रानच आहे की इकडं तर कुठे एवढं हे काळ रान आहे.
ओल आहे अजून. पाऊस आल्याशिवाय पेरत नाही.
हा भरपूर पाऊस झालाय बघा इकडं,
भरलंय चांगलं तर.
तळ वगैरे सगळं भरलंय तिकडं, पाऊस भरपूर झालाय या बाजूला. तर तुम्हाला दिसतंय का नाही माहित नाही, बरेच लांब आलोय. तर आणखीन ते तळ गच्च भरले दिसते बरं का. तर आईंचं असं बोललंय, तर हे पारेमध्ये आहे बरं का आम्ही सध्या. पाराचं तळ फुटलं म्हणजे आलेगाव बुडून जाईल अशी म्हण होते असं बोलतात आई. तर बरंच म्हणजे मोठं पण तळ आहे आणि भरपूर पण असं पाणी. मी तर पहिल्यांदाच बघितलं इतकं पाणी.
हम्म.
हा इथं मासे पकडते ते काय
मासं असते ती.
असते ते रे?
होय.
फुल्ल पाणी अक्षरशः लोकांच्या रानात. आणि तुम्हाला सांगू का, घरापूर्ण सुद्धा खळखळ खळखळ असं पाणी वाहू लागलंय बरं का, काळझार. अक्षरशः दारासमोर लोक असं कपडे धुत आहेत. म्हणजे पहिल्या पावसानंच किती म्हणजे छान पाऊस पडलाय, तर भरपूर असा पाऊस झालाय. ते आचक नाहीच्या इथं ते धबधबा एक दाखवूया बरं का. म्हणजे आम्ही त्याचं नाव ठेवलं धबधबा, ते धबधबा नाहीये, असं डोंगरावरनं खाली पाणी येतंय.
रानातलं पाणी नाही.
रानातलं काय, रानातलं पाणी निघतंय. जेव्हा सई परी आम्ही गाडी खडक आहे ना, गाडीवर यायचो ना त्यावेळेस तिघ, तर आम्ही तिथं पॉइंटला थांबायचं म्हणजे थांबायचं, थोडं सईपरला खेळू द्यायचं.
खडक आहे तिथं.
मी सुद्धा थोडासं त्यांच्यावर फोटोशूट, सईबरोबर फोटोशूट. तर आता त्याला पाणी आलं असेल बघा. ऑगस्ट सप्टेंबरला असायचं नाही नाही दस खास आम्ही जतलं सांगा की खास जतला सईपरला पाणी दाखवायला न्यायचं.
मग आता आला असेल पाणी. हा.
इतके हौशीत नाही यांनी सगळं काम धंदा सोडून आम्ही सईपरीला ते अचकनाळी म्हणून गाव आहे तिथं आम्ही जायचं. तिथे गेले की नाही ते दाखवणारच आहे मी. आई थोडं जरी पाणी वाढलं ना याच्यावर येते बघा रस्त्यावरती, गाडी सुद्धा जाणार नाही, गाडी सुद्धा बंद होईल. आणि लोकांनी बघू शकता कपडे बिपडे धुवून सुकवले.
आणि गिरीशी काय ना
पारे पारे आई,
बरं.
हा.
पारे पारे. हा ती तळ सोडून इतकं पाणी आहे, बापरे काय बोलायचं काम नाही.
पार आहे पार.
जे मी धबधबा बोललेली ना तर हे धबधबा आहे, तरी थोडस कमीच पाणी म्हणजे आहे पाणी. मी खाली उतरून दाखवणार आहे. आणि आई बोलतात कपडे धुवायला किती चांगलं, कपडे आणलं असतं बरं झालं असतं. सगळ्या बायांचं हेच असतंय, जरा पाणी जास्त बघितली कपडे धुवायला आणलं असतं. माझं पण एक स्वप्न आहे, मी असं कधी वड्यावर जाऊन वगैरे कपडे धुतले नाही.
माझी आई सांगते त्या माझ्या म्हणजे माझ्या मामाच्या गावी वडा नाला विहीर असायचं. आई माझी आईच्या मैत्रिणी मजा मजा जायची जेवण बिवण घेऊन, भारी वाटतंय ऐकायला. तर सगळे लोक जाऊ नये म्हणा असे साईडनं असं दगड टाकले, दाखवते मी तुम्हाला ते धबधबा. तर जे आम्ही धबधबा धबधबा बोलतो का ते हे आम्ही प्रॉपर सईपरी आलं का प्रॉपर तिथं आज जातो आम्ही, तिकडनं रस्ता करतो त्यावरनं जातो तिकडनं, कारण की इथनं जाता येत नाही. आणि तिथं बसायला पण सोय, चांगलं बसून फोटोशूट काढायला येते, खेळायला येते. आणि असं कोण जाऊ नये म्हणून असं साईडला दगड टाकलेत, बघू शकता. पाणी बघा किती छान आहे, आहा एक नंबर, एकदम असं शुद्ध पाणी म्हटलं तर चालेल, गढूळ वगैरे पाणी अजिबात नाही. बघू शकता आवाज तर कसं आहे अगदी धरणासारखं छान दुधाळ पाणी आहे. होय हो, यांना ऐकू पण जाणार नाही फोटो काढावं म्हटलं तर. तर एक फोटो व्हायलाच पाहिजे, ह्यांना बोलवणार मी फोटो काढण्यासाठी. एक दोन फोटो काढले तर सेपरेटच काढले ह्यांनी, नाही म्हणलं मग उशीर होते जायला. तर चला आई म्हणतात चादरा धुवायला खडक भारी आहे.
तीन वाजेपर्यंत यायचं नाही.
<laughs> स्वच्छ आहे हो पाणी. सोनू परी असते ना आई, निघायला नसते पाण्यात ना. <laughs> आई नवी जाऊ वाटायला खरं आता, राहू दे आता.
उघड. हा. पाय घेऊन तिला आतमध्ये इकडली फुट.
हळूच तर आई, थांबा थांबा आई, सावकाश उतरा. आम्ही येऊन पोचले जतमध्ये. तर श्रुतिकाची ओळख तर सगळ्यांना माहिती आहे. आधी चहा करत जातो श्रुतिका आम्ही. आणि तो मस्तपैकी सानून ठेवलाय वेलायचीच चहा मस्त. तर सानू चहा एक नंबर करते. श्रुती खूप सारं अभिनंदन तुम्हाला, तुमच्यासाठी सरप्राईज आहे, माहित आहे की नाही?
Thank you. नाही.
नाही तर नाही सानू सांगू नका. तर श्रुतूसाठी ना आम्ही सरप्राईज आणले, लय भारी आवडते तिला श्रुतूला. हा मग आता पुढचं नियोजन काय आहे?
सोनूपरीला आणलं नाही.
सोनूपरी शाळेला गेलेत, जाऊ दे की दोन महिने संघ संघच आहे, जरा एकटं एकटं फिरू दे की सानू.
का हो?
परी मला वाटलं रडते का वाटलं, पडलं म्हणलं मी चालले आत्याकडं.
मग
नाही म्हणली जा म्हणले, उशीर नाही आम्ही लॉक ते. अरे त्यांना लय आवडते, दरवाजा आपण लॉक करून गेलं उशीर नाही यायचं, दोघेच घरी बसायला लय भारी वाटते दोघींना.
हा
सांग ए बास की आता जाऊ दे शाळेला.
आणला असतं, मजा आली असती
तर सानून मस्त असं ठेवलंय चहा. आम्ही यायचं माहिती होतं नाही ना?
नाही, मामा तेवढं येणार माहित होतं.
सगळं सरप्राईज आहे, सगळं सरप्राईज. आम्ही अचानक अचानक आलं माहितीये का तुम्हाला. आणून येत आहे तिकडे हॉलमध्ये चहा. तर हॉलमध्ये आई ताई गप्पा मारत बसल्यात.
सांगते.
काय येते त्या ह्याच्यावर असतं सगळं.
हा.
बोलायला
जास्त बोलतच नाही.
बोलत नाही, कसलंच बोलत नाही काय.
काय करायचं?
सानू बोलते.
घरातच बोल, चहा टाकते सध्या.
सानू बोलते त्या, सानूच काय नसतंय.
हा,
सवय लागायला लागते तिला आता.
तुला सरप्राईज आहे.
सांगितलं की आता सरप्राईज आहे.
सांगितलं.
हा आता मी पण मी पण
सरप्राईज नाही सांगितलं, सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे, माहिती आहे सर.
नाही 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 माहिती, सांगू नको ना सांगितले.
नाही माहिती कुणालाच.
आणि
कुणाला नाही. जाणवलं तेवढं काल बोलले मी, पण ती पण आई यायची पण.
माहिती आहे तू? नाही नाही.
नाही माहिती.
शाळेत मैत्रिणींना तर बोलता का नाही मैत्रिणींना?
बस इथं, बस बस इथं. मैत्रिणी बोलते की हो.
नाही, ती
हम्म
इथं घरातच
त्यांचे तेवढंच बोलणार
हा सोनू लय
सगळं.
बोलणार.
हरकते, आई बोलते का आम्हाला म्हणते सोनू. <laughs> श्रुती बोलली म्हटल्यावर.
पोरींना बोलणारच की.
हम्म मी म्हणते ना आईला बोलतच नाही.
नाही, पण जरा शांतच आहे.
हम्म, तसं आहे.
शांत पूर्ण ह्याच्यात आहे.
परीसारखी आहे, परी लय शांत आहे ना.
सोनू सोनू परी आमची शांत आहे.
लय शांत, काय सांगू नका.
नाही, तसं पण पाहिजे सगळं. म्हणजे कसं
माझं मते तसंच पाहिजे.
कसं सोनू परीसारखं.
बोलकं पाहिजे असतं.
बोलक आणि तसंच पाहिजे ग. परत परत शांत होते त्याला. तसंच पाहिजे.
किती पिडली असेल सोनू लहानपणी?
थांबलो नाही येताना.
श्रुती श्रुतिकाला खाऊ आणला, ही सरप्राईज आहे. अगो बाई, खाऊच आणला नाही आपण.
आणि खाऊ आणलंय द्या बोलते, किती छान आहे ते.
आम्हाला खाऊच आणायचं लक्षात नाही.
मुद्दामच नाही का?
ओ नाही, अहो आई आपल्याला खाऊ आणायचं कुठे लक्षात आहे?
लक्षात नाही. बाहेर
पाणी पाणी बघतच आलं, ते पाण्यातच हरकून गेले सगळेजण.
नाही, इथं लक्षच नाही.
पाण्यात गेले सगळे.
तिथे दरवेळेस थांबतो येतोय.
पाणी.
दरवेळेस आपण बेकरीत आणतोय, ही पहिलीच वेळ आहे असं.
ते दे तिला काय
तुला खाऊ घेतलं कसं लक्षात नाही.
चला श्रुतिकाला खरं खर्च आहे, इलेक्ट्रिक खाऊ देऊया.
दे.
द्या काय.
राहू दे.
तिथं आहे काढा बॉक्स आहे छोटावाला.
आता आहे की इथं खाऊ एक.
राहू दे, बघू.
असं त्या ताईंच्या ताईंच्या घरातलं खाऊया.
आता इथं जाताना येताना आणायला तिथं. आता
काढ घ्या.
कसं बी द्या, काढून द्या.
दे, असं दे, असं दे, असं दे, असा दे, तिला काढू दे.
तर
का घे.
हा घे आणि पाया पड.
हौसेला मोल नाही. तेव्हा छान फोटो पण काढू.
हा.
श्रुतिका काय असेल त्यात का ओळखलं? आजी बघ,
पाया पड, पाया पड,
छान मार्क घेतलं त्या श्रुतीनं. ते ना मी काढला सर सानू
पाया पाया
फोटो काढला.
काढला. बघू अनबॉक्सिंग करा.
काढू काढू.
आम्ही पण बघितलं नाही, मामाने अंडे तसंच ठेवले.
सिम कार्ड आहे का?
आहे की. त्यात काय पडलं आहे तीस.
शेवटी हाय नाही, थोडे परत अभ्यासाचं टेन्शन आलं ना मग घेणार ना.
त्याला काय सांगू नका मला.
एकदा पेरणी चालू झाली की कुठं हालायला येत नाही, ते एक बरं झालं.
जेवला की ते?
हा,
घरातूनच सकाळी पोट भरून जेवून आलोय आणि आई सुद्धा फराळ करून आलेलो आणि जतला जायचं नियोजन आमचं अचानक ठरलं. हे जेव्हा हे आम्हाला म्हणाले त्यावेळेस मला वाटतं सईपरी गेल्यानंतर अकरा सव्वा अकराला आमचं ठरलं. तिथून आम्ही जेवण वगैरे करून साडेबारा एक वाजता आम्ही तेथे गे- पोचलो असेल. तर गेल्या गेल्या एक तास बसलो आम्ही चहा पिऊन, कारण की जेवलंच होतं त्यामुळं काही खायची इच्छा नव्हती. पण त्यांचा एक अट्टाहास होता काहीतरी खा खा. तर इथं मस्तपैकी पोहे भिजत घातले ताईनं. मी कांदा टमाटर आपलं काय जे आहे का चिरून दिले ताईंनी, पोहे भिजून दिले, सानून हलवले. सानूचं झाल्यानंतर मी थोडं हलवले, म्हणजे पोहेला सगळ्यांचा हात लागले. तर गरम गरम पोहे चालले आपल्या सानिकाचं मामा मामी आजीसाठी. आजीचं तर काय एकादस आहे, तर ताईंचं ना तिकडे गुळ म्हणजे आपलं शेंगदाण्याचं लाडू करण्यासाठी त्यांचं तिकडे तयारी चालू आहे. कारण की आज एकादस नेमकं बघा की गावाला आल्यानंतरच एकादस आली.
तेच करते की तसंच.
हम्म चालतंय. सुरी देऊ काय?
नाही, लसूण खोबऱ्याचं हा असू दे.
गवत तिथे.
स्टार्ट.
रस्त्यात थोडे एवढे म्हणजे झालं तर सगळ्या हॉलमध्येच आता घेऊन जायचं. नाही आता कोण येत नाही, सारखं आले की. अगं तुम्ही काय उतरला म्हणून आम्ही सगळे इथं आणले.
चपात खातो.
चपाती वांग भाजी काय असेल ते तर त्यांचा एक अट्टहास होता, पोहे बरोबर तुम्हाला काय पाहिजे ते खा. जसं की वरण भात होतं, भरलं वांग होतं, चपाती होतं, छान छान मेनू होतं, दही होतं. तर आता म्हटलं बसून पोहे खाण्यापेक्षा मस्तपैकी आपण हॉलमध्येच घेऊन जाऊया, ज्याला पाहिजे ते खाऊया. सगळ्यात आधी मस्तपैकी सगळ्यांनी पोहेवरती ताव मारले. खरं सानून पोहे खूप छान मौसूद असं बनवलेले. प्लेट प्लेट पोहे खाऊ ना. मी तरी वांग चपाती दही सगळं खाल्लं. ह्यानी परत पोहे वरण भात खाल्लं आणि आईनं दोन शेंगदाण्याचे लाडू होते, पण आईने एकच शेंगदाण्याचा लाडू खाल्ला. मस्तपैकी सगळ्यांनी गोल करून आपलं. चला सगळे मस्त चहा बिस्किट खाऊन घेतोय.
होय.
येतो आता. काय करा.
आणि असंच लवकर या.
होय होय येतो आता. पुढच्या वेळेस मंगळ शुक्रवार बघून येतो.
आता काय गाडी जात
मंगळ शुक्रवार काय सानू श्रुती?
रविवारी हो, पोरी पण येतात.
आ, हा रविवारी म्हणजे सई परी पण येतात ना. चला हाय हाय,
ऐक की म्हणून.
चला टाटा. चला भाऊ सार्थक टाटा. भाऊ येस तर ना शाळेतून थांबलं होतं, तर भाऊ गेले होते मीटिंगला सांगलीला. आज शाळेला गेले नव्हते त्यामुळे लवकर आले. तर पाच वाजले आम्हाला निघायला. तर घरी सईपरी पण येतात पावणे सहा साडेपाच वाजता. म्हटलं पटकन निघावं, तर भाऊंची भेट घेऊन चहा घेऊन आणखीन एकदा तर निघालोय आता आपल्या रस्त्याला. तर प्रॉपर आता जतमध्ये आहे आम्ही. तर जतची छोटीशी गल्ली ब दाखवते तुम्हाला. तर हे आहे जत.
जतमध्ये पण सगळं आहे बघा,
बाजारपेठ मोठी आहे.
मोठे आहे ना. तर हे सांगोलपेक्षा कमी का? आई म्हणतात सांगोलपेक्षा कमीच आहे.
सांगोला जरा सुटसुटीत आहे,
सुटसुटीत चिटकून आहे ना हे जरा
जास्त कंजेस्टेड आहे.
हे ना. घरी यायला ना जतवरनं बरोबर आम्हाला वाजले बरोबर सहा वाजले आणि येईपर्यंत सई आणि परी नुकतंच येऊन बसलेल्या. तर मला काय भीती वाटत होती, एकतर शेजारचे आत्या पण गेलेत गावाला आणि आपल्या इथं आता झाडे झुडपं बरंच पावसानं असं मोठे मोठे झालेत आणि साईड पाठीमागे घर आहे पण त्यांचा काही जास्तीचा संपर्क येत नाही. चुकून मकून जर आम्हाला उशीर झाला तर मुलं घाबरतील वाटलं, पण तसं काही नाही. उलट सई परी आतून कडी वगैरे लावून घेतलेला आणि मी किचनवरती सगळं ठेवले, जसं की त्यांना आल्या यायला खाता यावं, चपाती भाजी भात सगळं ठेवलेलं, दूध वगैरे. तर दोन्ही बच्चांना माझे गॅस पेटवले. मला चिंता एकच होती की मी सकाळी सांगायला विसरले होते, कारण की सई आपल्या सईला आपल्या चहा वगैरे बनवायला येतं, परत गरम वगैरे करून खाते काही पण. मग मला वाटलं आता ती काय गरम गरम करते का, पण दोन्ही मुलं हुशार निघाली, गरम वगैरे काय केलं नाही.
असं का म्हणलं?
सकाळी बाबाने एरिया नेलं होतं, तर परी म्हणते माझं ही रस्सीनं असं काय काढले. तर सकाळी एरिया आणलं होतं ना ह्यांनी, तर मळ्याकडे लगेच नेऊन टाकलं, कारण की आपल्याला आता पेरणी करायची आहे. परत तिकडे जतला जायचं पण अचानक निघालं ना पुरी, असं म्हणजे नियोजन वगैरे असं काय जायचं नव्हतं आमचं. तर म्हटलं थोडंसं एक पाच दहा मिनिट रेस्ट. तर ह्यांनी आले आले आम्हाला सोडून चहा पिऊन ते गेले मळ्याला. आईनं म्हटलं तुम्ही थोडंसं रेस्ट करा, मी पण थोडंसं बाहेर हवेला बसले चेंज वगैरे करून. का कुणास ठाऊक बाहेरून आलं चेंज केलं ना एक नंबर वाटतं, एकदम हलकं हलकं वाटतंय. तर इथं परी तर लगेच रस्ते सापडले, म्हटले की खेळणं चालू आहे. काही असो काय दिसलं की खेळायला चालू करते, चांगली गोष्ट आहे. ह्या वयात बाबाचा पाय दुखतंय, बाबा सगळं दुखतंय. तर ह्यांनी आले मळ्यातनं, ह्यांनी येईपर्यंत मी आणि आई बसलो होतो वारवशाला. मग स्वयंपाकाला सुरुवात करा म्हणले. ह्यांचं बघा लाड. <laughs> इसाळ ग इसाळ, बाबा दमून आले ते बाळा, जतवरनं आले आले गेले ह्यांनी. ए ती कोयता लागल बाई, चला स्वयंपाक करूया, आजीचं फरायचं बनवायचंय. बसलो की बसलोच वारवशाला, आपला कंटाळा आलाय म्हणून. हे मळ्यातनं आले की नाही सगळ्यात आधी चहा ठेवला. चहानं कसं थोडंसं म्हणजे अंगातला कंटाळा जातो लागलंच. म्हणलं आईंचा आज एकादशी आहे का, त्यांच्या फरायचं पण माझं चाललं होतं. आणि सकाळी आम्ही अचानक जतला जायचं ठरलं होतं आणि जतला जायच्या अगोदर काम सगळं संपलं होतं म्हणून मी ना आपलं वया पुस्तकं सैपरीला कप्पे ठेवायला वगैरे जागा करायचं आणि जे वया पुस्तकं लागत नाही ते एका बाजूला ठेवायचं, असं माझं काम चालू होतं. जिथल्या तिथं ठेवून मी गेलेले होते. बाकीचं सगळी कामं झालं होतं आणि ते काय काम इतकं महत्त्वाचं नव्हतं आहे असं सोप्यावरती साईडला ठेवून गेले होते. निम्मे पुस्तकं ठेवले होते, निम्मे नाही. म्हटलं आता आल्यानंतर करावं. आले की पटपट स्वयंपाक करून घेतला आणि आईंचं एकादशीचं पण करून घेतलं. आईंची पण मला बरीच मदत झाली. तरी सगळं आहे का वया पुस्तकाचा जो आहे पसारा तो आवरून घेतला. तर असा आमचा दिवसभराचा छान रुटीन होता बरं का. आणि काहीतरी वेगळं चेंज असं वाटलं आणि मुलींना भेटून सुद्धा मस्त वाटलं. तर चला हे सगळं आवरून घेतलेच आम्ही ऑलरेडी, आवरून घेऊनच आम्ही जेवायला घेतलेलं होतं. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.